मी मकरंद विश्वनाथ बापट. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्याला सुखसमाधानाचे, आरोग्यदायी जावो. आज हा व्हिडिओ करण्यामागचं कारण म्हणजे बापट चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित एक दिवसीय 12वे बापट कुलसंमेलन रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी औंध संस्थान, सातारा जिल्हा येथे संपन्न होणार आहे. मागील रत्नागिरीला केळ्याला जे संमेलन झालं त्याचवेळी ह्या संमेलनाची घोषणा करण्यात आली होती. आम्ही पण बरेच वर्ष औंधला संमेलन घ्या म्हणून ट्रस्टच्या मागं लागलो होतो. ह्या वर्षी त्यांनी होकार देऊन ह्या वर्षीचं एक दिवसीय का होईना पण संमेलन करण्याचे त्यांनी संमत केली, त्याबद्दल पहिला सर्वांचे ट्रस्टचे आभार. औंध संस्थान हे फार जुनं संस्थान आहे. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर साधारण 1680ला या संस्थानाची स्थापना परशुराम भाऊ पंतप्रतिनिधी यांनी केली आणि हे संस्थान गेली 325 वर्ष म्हणजे 1947ला ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला तोपर्यंत फार मोठ्या प्रमाणात नावाजलेलं होतं. शेवटचे जे राजे होते भवानराव उर्फ बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांनी तर या संस्थानाची ख्याती भारतभर काय जगभर पसरवलेली होती. अशा या ऐतिहासिक संस्थानात आपलं बापट संमेलन यावर्षीचं होत आहे. सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण 21 डिसेंबर रविवार या दिवशी संमेलनाला जरूर यावं. दुसरी गोष्ट म्हणजे संमेलन एक दिवशी असलं तरी शनिवारी औंध सातारा या परिसरामध्ये प्रेक्षणीय स्थळं भरपूर आहेत, त्याची मी माहिती तुम्हाला ग्रुपवर देणारच आहे. आपण शनिवार रविवार असं जर संमेलन असतं तसंच तुम्ही जर प्लॅन केलं तर शनिवारी तुम्हाला आजूबाजूची प्रेक्षणीय स्थळंही बघायला मिळतील. कराड, सातारा, गोंदावले औंधच्या साधारण 30, 35, 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळं आपण कुठेही राहू शकता किंवा आम्ही औंधमध्ये सुद्धा 40-50 लोकं राहतील अशी व्यवस्था करतो आहे. संमेलनाचा उद्देश कसा आहे की बापट परिवार हा विखुरलेला आहे, त्यामुळे सर्वांना एकत्र येणं आणि एकमेकांच्या ओळखी, एकमेकांची सुखदुःख वाटून घेणे ह्यासाठीच हा घाट घातलेला आहे. इथं आजूबाजूला बरीच स्थळं आहेत प्रेक्षणीय, तिची मी माहिती वेळोवेळी ग्रुपवर टाकणारच आहे. खरं काय होतं, आपण बाहेरची मोठमोठी प्रेक्षणीय स्थळं बघायला जातो, खरं आपल्या जवळ असतात, खरं कोणीही येत नाही. तसं न करता हे संमेलन यशस्वी करा आणि शनिवारीसुद्धा, शनिवार रविवार असा 2 दिवसाचा कार्यक्रम आयोजित करा. मी वरचेवर आपल्याला ग्रुपवर आजूबाजूची जेवढी प्रेक्षणीय स्थळं आहेत त्यांची माहिती देणारच आहे. त्याचप्रमाणे एक संकेतस्थळ आहे www.aundh.info. या संकेतस्थळावर गेला तर आपल्याला औंधची सर्व माहिती मिळेल. आणि विशेष म्हणजे येथी परवाच 2 देवळाची रिन्युएशन पण झालेली आहेत, ती पण आता आपल्याला सुंदर बघता येतील. औंधमध्ये 2 MIची मोठी मंदिरं आहेत, म्युझियम आहे जे पंतप्रतिनिधींनी स्वतःचं जे कलेक्शन केलं होतं आजपर्यंत त्यांनी, त्याचं एक मोठं म्युझियम औंध येथे आहे, तेही आपण बघू शकता. अशा दृष्टीने आपण बापट संमेलन यशस्वी करायचं आहे. परत एकदा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बापट विश्व या चॅनलवर, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.